नमस्कार. सिक्युरिटी हा आजच्या नेते मंडळींचा लोकांना दाखवायचा एक दागिना झालेला आहे. Y, Y plus, Z, Z plus अशा या सगळ्या सिक्युरिटींच्या श्रेणी आहेत आणि जेवढा नेता मोठा तेवढा त्याची सिक्युरिटी मोठी असं एक समीकरण आजच्या समाजामध्ये हळूहळू रुजत चाललेलं आहे. पूर्वीच्या काळी हे योग्य होतं की जेवढा नेता मोठा तेवढी त्याची सिक्युरिटी मोठी, पण आजचं एकंदर वास्तव बघता नेत्यांना अशी हौस किंवा हाव आहे की आपण आपल्या सिक्युरिटीचा दर्जा वाढवून घेतला तर लोकांमध्ये असलेली आपली प्रतिमा, आपलं मोठेपण आपोआप वाढीला लागेल. पण सामान्य माणूस सामान्य गोष्टीमधून आपल्याला जे काही वाटत असतं ते कधीतरी पटकन व्यक्त करत असतो. काही वर्षापूर्वी म्हणजे जेव्हा पृथ्वीराज चव्हाण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये माझ्या घरापासून 100-200 मीटरवर असलेल्या आदर्श हिंदी हायस्कूलमध्ये पृथ्वीराज चव्हाणांचा एक काहीतरी कार्यक्रम होता. बहुधा त्या आदर्श हिंदी हायस्कूलचं गॅदरिंग असावं आणि गॅदरिंगमध्ये एक दिवसाचं अध्यक्षस्थान ह्या पृथ्वीराज चव्हाणांनी भूषवलेलं असावं. आता पृथ्वीराज चव्हाण संध्याकाळी येणार म्हटल्यावर दुपारी 12 वाजल्यापासून त्या संपूर्ण परिसराला पोलिसी किंवा सैनिकी छावणीचं रूप आलं. सगळीकडे म्हणजे अगदी 5-5, 10-10 फुटावर बंदूकधारी शिपाई त्या आदर्श हिंदी हायस्कूलच्या 1 किलोमीटर डाव्या बाजूला आणि 1 किलोमीटर उजव्या बाजूला असणाऱ्या रस्त्यावर अटेन्शनच्या पोझिशनमध्ये उभे होते. जाणाऱ्या येणाऱ्याला हटकत राहणं, प्रत्येकाकडे संशयाने पाहणं, अशा सगळ्या या सिक्युरिटीच्या म्हणून गोष्टी सुरू होत्या. योग्य वेळी 4-4:30 वाजता पृथ्वीराज चव्हाणांचं आगमन झालं. त्यांच्या गाड्यांचा तो ताफा हायेस्ट सिक्युरिटीबरोबर येऊन ते आदर्श हिंदी हायस्कूलच्या अंगणामध्ये निघून गेले आणि आतमध्ये त्यांचा कार्यक्रम सुरू झाला.
आता जोपर्यंत पृथ्वीराज चव्हाण या परिसरातून बाहेर पडत नाहीत तोपर्यंत त्यांना सिक्युरिटी पुरवायची या एकाच भावनाने बाहेर उभे असलेले सगळे शस्त्रधारी अस्त्रधारी पोलीस अटेन्शनमध्ये उभे होते. अशातच त्यांनी मग तो अर्धा किलोमीटरचा रस्ताच मोकळा करून टाकला. दोन्ही बाजूला बॅरिकेड लावून कुठचंही वाहन येणार नाही जाणार नाही याची सगळे तजवीज करून टाकली. पृथ्वीराज चव्हाणांचा आतमध्ये कार्यक्रम सुरू असताना आणि त्यांच्या सुरक्षेसाठी बाहेर असा हा सगळा फौजफाटा तैनात असताना बाजूच्या सोसायटीमधून आमचे पडवळ काका साधारण 55च्या पुढे असलेलं वय आणि आपली जुनी पुराणी हर्क्युलस सायकल घेऊन नेहमीप्रमाणे संध्याकाळच्या आपल्या सायकलच्या रपेटीला निघाले आणि सोसायटीच्या दरवाजातून बाहेर पडून पटकन रस्त्यावर आले. आता एक माणूस सायकलवर बसून रस्त्यावर आला म्हटल्यावर आजूबाजूच्या सगळ्या पोलिसांनी मग आमच्या या पडवळ काकांच्या भोवती कोंडाळं केलं, त्यांची कसून अशी तपासणी केली, काही शस्त्र अस्त्र बॉम्ब असं काही नाही ना याची पुरेशी खातरजमा करून घेतली. आणि ह्या सगळ्यांनी अर्थातच आमचे पडवळ काका थोडेसे भांबावले. पोलिसांनी सगळी तपासणी झाल्यावर सगळं ऑलवेल आहे असं बघितल्यावर मग पडवळ काकांना सांगितलं की असे कडेकडेने पटकन निघून जा, आपल्याला आता सोडून दिलेलं आहे. हे लक्षात आल्यावर मग पडवळ काकाने सहज जिज्ञासेनी कुतूहलाने त्या पोलिसांना विचारलं की बाबा आज एवढं झालंय का, एवढा सगळा बंदोबस्त आहे आणि तुम्ही माझी अशी कसून चौकशी केली? त्यावर एका पोलिसांनी सांगितलं की समोर आतमध्ये मुख्यमंत्री आलेले आहेत, CM आलेले आहेत. साहजिकच पडवळ काकांच्या तोंडातून पटकन शब्द बाहेर पडले, अरे एवढं भीतात मग येता कशाला, तुमच्या जीवाची तुम्हाला एवढी काळजी आहे तर तुम्ही येऊ नका, तुमच्या वाचून आमचं काहीही अडलेलं नाही. असा एक सामान्य माणूस म्हणून पडवळ काकांनी आपला विचार त्यांच्या समोरच बोलून दाखवलेला होता. लांबून मी जेव्हा हे सगळं बघितलं तेव्हा सामान्य माणसाच्या मनामध्ये या सिक्युरिटीबद्दल नक्की काय भावना आहेत याची पुरती जाणीव मला झाली. नव्हे, माझ्या मनामध्ये आणि आपल्या मनामध्ये सुद्धा त्याच भावना आहेत याच्यावर कुठेतरी शिक्कामोर्तब झालं. आता अशी ही सिक्युरिटी म्हणजे सुरक्षा सामान्य माणसाला आपल्या जीवाची, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाच्या जीवाची काळजी लागून राहिलेली असते. आपलं घर, त्याच्यामध्ये जे आपण काही कष्ट करून थोडं बहुत साठवलेलं आहे त्याची काळजी लागते. पण आपल्या सामान्य माणसांच्या काळजीपेक्षा या प्रतिष्ठित किंवा नेते मंडळींची काळजी कदाचित वेगळी असावी. कारण जॉर्ज ऑरवेलने आपल्या ॲनिमल फार्म या पुस्तकामध्ये म्हणूनच ठेवलं आहे की all are equal but some of them are more equal. या सगळ्या सिक्युरिटीचा जामानिमा बघून मला वडिलांनी सांगितलेली एक गोष्ट आठवते की जेवढी सिक्युरिटी टाईट तेवढी ती भेदणं सोपं असतं. आणि याच्यासाठी माझ्या वडिलांनी इतिहासातली आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची फारशी कुणाला माहीत नसलेली एक गोष्ट सांगितली. आग्र्याहून सुटका करून घेताना मिठाईच्या पेटाऱ्यातून बाहेर पडलेले शिवबा आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. पण विशाळगडावर राजे असताना असाच एकदा मोगली सैन्याचा फार मोठा वेढा आमच्या महाराजांना पडलेला होता आणि आज ना उद्या हे सगळेजण गडामध्ये घुसण्याचा प्रयत्न करणार असे राजांना पक्की खात्री होती. पण पावसाळा तोंडावर होता म्हणून ते मोगली सैन्य थोड्याशा सबुरीने घेण्याच्या इराद्यामध्ये पण विशाळगडाच्या चारी बाजूला पक्का वेढा घालून बसलेलं होतं. आता हातघाईच्या लढाईमध्ये आपण या मोगल सैन्याबरोबर जिंकू शकत नाही हे राजांना जाणवलं आणि आता ताबडतोब काही करून इथून निघून आपल्याला आपला रायगड गाठायचा आहे असं राजांनी ठरवलं. आणि मग रोजच्या रोज आपल्या विशाळगडाच्या बुरुजावरून रात्रंदिवस जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा या मोगली सैन्याच्या हालचालींचा एक अभ्यास आमच्या छत्रपती शिवरायांनी सुरू केला. त्यांना असं लक्षामध्ये आलं की जवळजवळ 50-50 फुटावर सशस्त्र असा मोगल सैनिक दिवसरात्र उभा असतो आणि त्या वेढ्यामध्येच असणारे जे मोगलाचे सरदार होते, अधिकारी होते, ते मात्र मेण्यातून जवळच्या गावामध्ये कधी जात येत असतात आणि पालखी किंवा मेण्यातून जाणाऱ्या या मोगल सैनिकांच्या गराड्यामध्ये असणाऱ्या त्यांच्या सरदारांना नेताना एक विशिष्ट गोष्ट केली जाते.
जेव्हा हे सरदार पालखीमध्ये बसून बाहेरच्या दिशेने जाण्यासाठी निघतात तेव्हा 10-20 सैनिक पुढे, 10-20 सैनिक मागे असा तो सगळा जामानिमा निघतो आणि या सरदाराबरोबर त्याच्या सुरक्षेसाठी मागे पुढे असणारे सैनिक एक आरोळी देत निघतात. होशियार आगे बढो, होशियार आगे बढो. पहाऱ्यावर असलेले सैनिक या सरदार दरकारांकडे बघतात आणि त्यांना कळतं की आपल्यापैकीच एक मोगल सरदार याच्यातून बाहेर जातोय आणि मग पहाऱ्यावर असणारे सैनिक सुद्धा त्याला म्हणत असत की हम होशियार तुम आगे बढो, हम होशियार तुम आगे बढो. 2, 4, 10 दिवस हे सगळं निरीक्षण केल्यानंतर एक दिवस विशाळगडावर असणाऱ्या आमच्या शिवबाने डाव टाकला आणि एका पालखीमध्ये बसून आपल्या निवडक सैनिकांबरोबर किल्ल्याचा दरवाजा गुपचूपपणे उघडून सरळ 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 ते विशाळगडापासून दूर दूर यायला लागले. त्यांचे जे मावळे मागे पुढे या मोगली सैनिकांच्या वेशामध्ये होते ते या मोगली सैनिकांसारखेच ओरडत होते, होशियार आगे बढो, होशियार आगे बढो. पहाऱ्यावर असलेल्या सैनिकांनी सुद्धा आमच्या शिवबाच्या या पालखीला होशियार आगे बढो असा सांगावाच दिला आणि शिवबा या सगळ्या लोकांच्या डोळ्यात देखत त्यांचा वेढा पार करून राजगडावर पोहोचले सुद्धा. सिक्युरिटी जेवढी टाईट तेवढी भेदणं ती जास्त सोपी असते. आता शिवबाच्या काळातली ही गोष्ट जुनी झाली. आजची सिक्युरिटी खरोखरच अतिशय स्मार्ट आहे. पहिल्यासारखं आता कोणी बनवा बनवी करू शकत नाही. अशा काही लोकांना आज समाजाने घेरलेलं आहे. पण काही वर्षापूर्वी कोकणच्या एका किनारपट्टीवर दिवे आगार नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये पुरातन काळातली खोदकामामध्ये मिळालेली एक सोन्याची गणपतीची मूर्ती होती आणि ऐन चतुर्थीच्या दिवशी खोदकाम करताना ती सोन्याची मूर्ती सापडलेली होती. साहजिकच आधी दिवे आगार, मग रायगड जिल्हा, मग आजूबाजूचे प्रदेश, मुंबई, असं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष मग या दिवे आगाराकडे आणि दिवे आगारामध्ये सापडलेल्या पुरातन सोन्याच्या गणपतीच्या मूर्तीकडे लागलं.
मोठा उत्सव झाला. त्या देवासाठी तातडीने देऊळ बांधलं गेलं. त्याच्यामध्ये ती गणेशाची सुवर्णमूर्ती विराजमान झाली. काही हजारांच्या पट्टीमध्ये लोक दर्शनाला येत होते आणि रात्री त्या मूर्तीच्या पहाऱ्यासाठी एक पुजारी आणि एक पहारेकरी असे तिथे झोपायला असत. घाटावरून आलेल्या दोन चोराने एकदा या देवळावर डाका घालायचं ठरवलं आणि ती सोन्याची मूर्ती न्यायची असा पक्का प्लॅन केला. ठरल्याप्रमाणे अस्त्र शस्त्र म्हणजे तलवारी, चॉपर घेऊन 5-7 जण या दोघांच्या बरोबर आले. त्यांनी त्या देवळावर रात्री 1:30-2च्या सुमारास हल्ला केला. पहारेकरी आणि पुजारी या दोघांनीही प्रतिकार केला, तेव्हा त्यांची हत्या केली आणि आतमध्ये असलेली ती सोन्याची गणपतीची मूर्ती घेऊन ते पलायन करायला लागले. ते चोर थोडेसे वेगळ्या पद्धतीचे होते. त्यांनी ठरवलं की उद्या बोंबाबोंब झाले की सगळे मार्ग बंद केले जातील आणि अर्थातच एवढी मोठी चोरी झाल्यावर सगळी पोलीस यंत्रणा चोरांच्या शोधासाठी लागेल. म्हणून हुशारीने दिवेआगार गावातच कुठेतरी जिथे थोडंसं जंगल खंदक होते तिथेच या चोरांनी रात्री जाऊन मुक्काम केला. दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला. पोलिसांची सगळीकडे तपासणी सुरू झाली. सबंध महाराष्ट्रामध्ये दिवे आगारातल्या सुवर्णमूर्तीची चोरी झाल्याबद्दल बोंबाबोंब कोलाहल झालेला होता. पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर होती. तरीही महिना 15 दिवस झाले तरी चोरांचा काही थांग पत्ता अख्ख्या पोलीस यंत्रणा राबूनही काही लागला नव्हता. काही दिवसानंतर मग बिराजदार नावाचे एक पोलीस इन्स्पेक्टर होते, त्यांना या चोरांना पकडण्यामध्ये यश मिळालं. त्यांना पकडून नंतर मग दिवे आगारमध्ये असलेल्या पोलीस चौकीमध्ये जेव्हा आणण्यात आलं आणि त्यांची सुरुवातीची जेव्हा चौकशी करण्यात आली तेव्हा या बिराजदार साहेबांनी, म्हणजे त्यावेळी तिथे इन्चार्ज म्हणून असलेल्या पोलीस इन्स्पेक्टर बिराजदार साहेबांनी त्या चोरांना सुरुवातीचा एक प्रश्न विचारला की बाबा तुम्ही त्या पुजाऱ्याची आणि पहारेकऱ्याची हत्या करून मूर्ती चोरलेत, पण लगोलग आम्ही सगळीकडे नाकाबंदी लावलेली होती, तरीही तुम्ही त्या नाकाबंदीतून वाट कशी काय बुवा काढलेत आणि थेट साताऱ्यापर्यंत मजल कशी मारलेत?
त्यावर त्या दोन चोरांनी जे सांगितलं ते सगळ्यांनाच आश्चर्यचकित करणारं होतं. त्यांनी सांगितलं की बाबा, सुरुवातीचे 2 दिवस आम्ही याच गावामध्ये आडोसे बघून बघून लपून राहिलेलो होतो. आठवडाभर तुमची तपासणी सुरू होती, नाकाबंदी होती, पण हळूहळू दिवस जायला लागल्यानंतर या दिवे आगार गावात राहणार आम्हाला थोडंसं धोक्याचं वाटायला लागलं. म्हणून एकदा चोरलेली ती मूर्ती एका कापडी पिशवीमध्ये घालून आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि त्यांना सांगितलं की या दिवे आगार गावाच्या हद्दीच्या बाहेर एक गावाचं नाव सांगून तिथपर्यंत आम्हाला सोडायला सांगितलं. रिक्षा जेव्हा दिवे आगार गावातून बाहेर पडत होती त्या गावाच्या सीमेवर सुद्धा तुमच्या पोलिसांचं नाकं तेव्हा चालू होतं, कडक तपासणी चालू होती, येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी चालू होती आणि ती तपासणी सुरू आहे असं दिसल्याबरोबर आम्ही दोघं पटकन रिक्षामधून उतरलो. त्या रिक्षावाल्याला ठरलेले भाड्याचे पैसे देऊन टाकले आणि तुमच्या पोलिसांच्या देखत हातामध्ये एक कापडी पिशवी घेऊनच आम्ही दिवे आगारच्या बाहेर पडलेलो होतो. सिक्युरिटी जेवढी टाईट तेवढी भेदणं ती सोपी. फक्त वेगळा विचार किंवा ती भेदण्याची असीम आशा असायला पाहिजे आणि आशा ही गोष्ट आपल्याला कुठचीही गोष्ट करायला प्रवृत्त करत असते. आणि संस्कृत सुभाषितकारांनी या आशेचं वर्णन करताना अतिशय मोजक्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे की आशा नाम मनुष्याणाम काचित आश्चर्य शृंखला बद्धायया प्रधावन्ते मुक्तास्तिष्ठन्ति पंगुवत.